नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातले महत्त्वाचे कांदा बाजारभाव. आज कांदा बाजारभावाला महाराष्ट्रामध्ये काय बाजारभाव होते व येत्या काही दिवसामध्ये काय बाजारभाव असणार आहे याचा सविस्तर व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून आपण टाकलेला आहे. सुरुवातीला चॅनल नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. कांदा बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट असतील, सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभावातील तणनाशक असतील, त्याचबरोबर इतर जे काही महत्त्वाच्या समस्या यांच्याविषयी सविस्तर व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून आपण टाकलेला आहे. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात आजचा कांदा बाजारभाव काय आहे, येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव कशा पद्धतीने असेल व मागील काही दिवसाचा कांदा बाजारभाव याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून टाकलेला आहे. बघूया बाजारभाव.
साडे चोवीस, साडे चोवीस, बोला साडे चोवीस बाबू.
सातशे रुपये, सातशे रुपये बेटा, साडेसात, आठ सौ, साडेआठ, नऊ सौ, नऊ सौ, साडे नऊ, जाने क्या साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये, साडे नऊ, जाने क्या साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये रोख म्हणून एक हजार रोख. हाँ बोलो, पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, दो हजार, दो हजार जाने क्या, दो हजार पन्नास, दोन एकवीस, एकवीस जाने सेठ, एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीसशे रुपये पाटील मडप. हा बोला, आठ सौ, नऊ सौ, एक हजार, पन्नास, ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह जाने के साडे ग्यारह एल टी मड.
या सत्तावीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस. कोणाचं होतं साडे?
महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला सर्वात जास्त कांदा बाजारभाव जो आहे तो अठ्ठावीसशे रुपये, सर्वात कमी बाजारभाव पंधराशे रुपये आहे. सरासरी बाजारभाव बघितला कर्जत एकोणावीस रुपये, खेड सत्तावीस रुपये, पुणे एकवीस रुपये, पुणे पिंपरी अठ्ठावीस रुपये अशा पद्धतीने बाजारभाव होता. एकवीस पॉईंट पाच हा सरासरी बाजारभाव आजच्या मितीला सगळीकडे आपल्याला बघायला मिळत आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ पुणे मोशी सर्वाधिक बाजारभाव अडीच हजार रुपये, सातारा तीन हजार रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातली कर्जत या ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव बत्तीसशे रुपये आपल्याला आजच्या मितीला बघायला मिळत आहे. महाराष्ट्रातील पुणे पिंपरी अठ्ठावीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव आज महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बाजारपेठेतला सोयाबीनचा आणि त्याचबरोबर कांद्याचा बाजारभाव याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण टाकलेला आहे. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून भेटेल. आजच्या कांदा बाजारभावावरही आपण सविस्तर चर्चा.
महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आज प्रत्येक ठिकाणी तीस रुपये पंचवीस रुपये सरासरी कांदा बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण काही ठिकाणी चांगल्या प्रमाणात आवक घटलेली असली तरी बाजारभावसुद्धा वाढलेले दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे कांदा बाजारभाव महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये त्याच्यामध्ये पुणे असेल, मुंबई असेल, सातारा असेल, सांगली असेल, लासलगाव असेल या बाजारपेठेंचा समावेश आहे. यांच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून टाकणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. त्याच्यामध्ये पहिली बाजारपेठ जी आहे ती बाजारपेठ आहे मंगळवेढा. या ठिकाणी बत्तीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, सर्वात कमी तीनशे रुपये सर्वसाधारण बाजारभाव नोंदवलेला आहे. त्यानंतर कर्जत अहमदनगर सर्वात कमी बाजारभाव पाचशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, बत्तीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव कर्जत अहमदनगरमध्ये आज रेकॉर्ड केलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील मनमाड मनमाड या ठिकाणी दहा हजार क्विंटल एवढी आवक आलेली आहे. सर्वात कमी बाजारभाव जो आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, सर्वाधिक बाजारभाव तीन हजार रुपये प्रति क्विंटल आज मनमाड या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. सरासरी बाजारभाव जो आहे तो एकवीसशे रुपये प्रति क्विंटल आपल्याला मनमाडमध्ये आज दिसत आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर बेचाळीसशे रुपये सर्वाधिक क्विंटल आवक आलेली आहे. हजार रुपये सर्वात कमी बाजारभाव, पंचवीसशे बावन्न रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर तेवीसशे पन्नास रुपये हा सर्वसाधारण बाजारभाव म लासलगाव विंचूर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे कराड, एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी बाजारभाव जो आहे हजार रुपये, सर्वाधिक बाजारभाव जो आहे तीन हजार रुपये. सर्वसाधारण बाजारभाव जो आहे तो तीन हजार रुपये आपल्याला कराडमध्ये दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ येवला. येवल्यामध्ये सर्वात कमी बाजारभाव चारशे रुपये, सर्वाधिक बाजारभाव जो आहे तो चोवीसशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण बाजारभाव जो आहे तो दोन हजार पन्नास रुपये येवल्यामध्ये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर यापुढील बाजारपेठ जी आहे ती येवला. येवल्याचा विचार जर केला पंधरा हजार क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर जो आहे स चारशे रुपये, सर्वाधिक दर जो आहे चोवीसशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर जो आहे तो दोन हजार पन्नास आपल्याला येवल्यामध्ये दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे येवला अंदरसूल, दहा हजार क्विंटल आवक आलेली आहे. तीनशे रुपये सर्वात कमी दर, तेवीसशे एक्क्याण्णव रुपये सर्वाधिक दर, तर सर्वसाधारण दर जो आहे येवला अंदरसूलमध्ये आज एकोणावीसशे पन्नास रुपये आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमधील आजचे बाजारभाव बघूया. यामध्ये महत्त्वाची बाजारपेठ आपण जर बघितले मुंबई हजार ते तीन हजार रुपये, कोल्हापूर हजार ते छत्तीसशे रुपये, सोलापूर तीनशे ते छत्तीसशे रुपये, सर्वाधिक बाजारभाव जो आहे छत्तीसशे, सरासरी सतराशे. लासलगाव हजार ते अठ्ठावीसशे रुपये, तेवीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव. नागपूर सोळाशे ते अठ्ठावीसशे, पंचवीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव. संगमनेर पाचशे ते पस्तीसशे रुपये, दोन हजार रुपये सर्वाधिक बाजारभाव. चांदवड हजार ते सव्वीसशे पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव. पारनेर पाचशे ते पस्तीसशे, चोवीसशे रुपये सरासरी बाजारभाव. उमराणे सातशे ते सत्तावीसशे, एकोणावीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव. वाई पाच हजार रुपये सर्वाधिक बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातले काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारपेठ. महाराष्ट्राच्या बाजारपेठेतील सरासरी बाजारभाव, कांदा मार्केटमधील लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या किसान मित्र यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन माहितीवर व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा. आणि पाठीमागील काही व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण ज आपला तालुका जिल्हा कमेंट करून टाकायला सांगितलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.